हे जे बांधकाम तुम्हाला दिसतंय, पायतळीचे जे बांधकाम, त्याला लॉक सिस्टीम म्हणतात. म्हणजे ते दगड इतके पक्के बसवलेले असतात का मुंबईमधले दगड आत्ता बसवले का सहा महिन्यांनी, पण हे दगड शिवकाळामध्ये जे बसवले ते त्यांनी असे एकमेकांमध्ये फसवलेले आहेत. मी नंतर वरती दाखवेन, हे बघा तुम्ही, लक्षात येईल. आणि हे असे दोन बुरुज होते इथे, त्याने हा गोमुखीची बांधणी आहे. जवळ येईपर्यंत तुम्हाला लक्षात येत नाही का इथे दरवाजा होता. हा मोठा असा दरवाजा होता आणि त्याला दिंडी दरवाजा छोटा होता. जर पालख्या वगैरे आल्या तरच फक्त तो मोठा दरवाजा. एक लक्षात ठेवायचं, महाराष्ट्रातल्या कोणत्याही गडावर शक्यतो घोडे जात नव्हते, हत्ती जात नव्हते. इथे दोन घोडे दोन हत्ती आणले होते, ते नंतर मी तुम्हाला वरती सांगणार आहे. खूप सूक्ष्म अभ्यास आयुष्याची दहा वर्ष याचा केलेला आहे. इथे जवळजवळ साडेतीनशे इमारती आहेत, पण माझं एज्युकेशन, माझी पर्सनॅलिटी, माझी फायनान्शियल खूप गोष्टी मला मायनस असल्यामुळे मायबाप सरकारने काही मदत केली नाही आहे. परंतु जे काही